हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी आहे प्रियंका. श्री स्वामी समर्थ. माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही माझे व्हिडिओ बघता शेवटपर्यंत, त्यासाठी खूप खूप thank you, धन्यवाद. आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा. तर ते कसं बनवणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स येतो, तिथं कमेंट करायला विसरू नका. आणि thank you माझे व्हिडिओ शेवटपर्यंत बघता. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्की माझा व्हिडिओ सबस्क्राईब नसेल केला तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा व्हिडिओला. Thank you. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. की बाय.
हे बघा, अर्धा किलोला थोडे दोन कमी असतील, कारण मी दोन साईडला काढून ठेवले होते अंशसाठी. तर हे गाजर आहेत चांगले, आता स्वच्छ धुवून घ्यायचे. बघा, मी असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर ना जी साल काढतो आपण, बटाट्याची साल काढतो, त्या सालीचे त्या ह्यानी साल काढून घ्यायची किंवा चाकू असेल तर त्यानेसुद्धा साईडचं खिसलं तरी होतं, पण जास्तही साल नाही काढायची जास्त प्रमाणातही, कारण गाजर आहे, गाजरची साल जास्त नाही करायची काढायची. जशी आपण बटाट्याची साल काढतो तशी जास्त प्रमाणातही बटाट्याची साल काढतो अशी नाही साल काढायची. चला तर मग असे सगळ्यांची साली काढून घेणार आहोत आपण आणि साल काढल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुणार आहोत. बघा, आता सगळ्यांचे साली काढून झालेले आहेत. आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. स्वच्छ धुतल्यानंतर मी आता कढईच घेतली आहे आणि कढईमध्ये छोटी खिसणी घेतली आहे. तुमच्याकडे मोठी खिसणी असेल तर तुम्ही घेऊ शकता, मोठ्या खिसणीनेही पटपट होतं. बघा, हे असं फक्त खिसत असताना व्यवस्थित खिसायचं, हाताला लागल नाही ह्याची काळजी घ्यायची, कारण खिसणी लागती, शक्यतो कधी कधी लागत नाही पण कधी कधी लागती, तर त्यामुळं हळूहळू करायचं, जास्त गडबडही करायची नाही. हा व्हिडिओ फास्ट दाखवला आहे मी, पण एवढंही फास्ट मी नाही केलं, कारण खिसणी लागल ह्या ह्याने हळूहळूच करायचं. बघा, आता मी पूर्ण अशा प्रकारे खिसून घेणार आहे.
हा एवढा खीस झालेला आहे. तर चला आता मी हलवा करायला घेणार आहे. गाजरचा हलवा आपण बनवतोय तर ते आता मी कढई डायरेक्टच ठेवलेली आहे. आता त्यामध्ये हलवा जो ठेवलेला आहे तो आणि गॅस मीडियम हीटवरतीच ठेवायचा आणि परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर बघा त्याचा कलरही चेंज व्हायला सुरुवात होतो. गाजर चांगलं परतत आल्यानंतर ना बघा एक वाटीभर मी दूध घेतलेलं आहे. खवा जर असेल, खवा जरी टाकला तरी खूप छान होतो, पण माझ्याकडे खवा नाही आहे तर मी दूध एक वाटीभर दूध ओतते. दूध टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ऑप्शनलला खवा जर टाकला तर खूप छान लागतो आणि खवा जर नसेल तर दूध टाकलं तरी चालेल. दुधामध्ये मी पूर्ण तो गाजर जे होतं आपण खिसून घेतलेलं ते पूर्ण त्यामध्ये शिजवून देणार आहे. हे बघा अशा प्रकारे मी पूर्ण त्यामध्ये शिजवून देते. थोड्या वेळ झाकणही ठेवायचं. गाजर त्याच्यामध्ये दुधामध्ये शिजल्यानंतर बघा मी 2 चमचे तूप टाकते. तुपामध्ये पुन्हा एकदा परतून घेते.
तुपामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर ना मी एक व्हाईट कलरची वाटी होती, ती वाटीभर भरपूर वाटीभर अशी साखर घेतलेली आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही तुमच्या जेवढं गोड हवं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता, नाहीतर एक वाटीभर खूप होते आणि खूप गोडही होते. जर तुम्हाला एक्स्ट्रा टाकायचे असेल तर तुम्ही एक्स्ट्राचे 2 चमचे टाकू शकता, ऑप्शनल आहे. जसं तुम्हाला गोड हवं आहे तसं तुम्ही गोडच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता. आता बघा मी ह्यामध्ये साखर टाकल्यानंतर ना पूर्ण ते परतून घेणार आहे आणि थोड्या वेळ साखर टाकल्यानंतर ना मी पुन्हा झाकण ठेवून वाफवायला ठेवणार आहे. हे असं ठेवल्यानंतर ना बघा मी त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. ड्रायफ्रूट्स टाकणार आहेत तर मग मी आता बदाम टाकलेत, चारोळे टाकलेत आणि मनुके टाकलेले आहेत. काजू नव्हते म्हणून काजू टाकले नाहीत, पण ड्रायफ्रूट्स पण ऑप्शनल आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही टाका, नाही टाकायचे नाही टाकले तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. जर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, कारण ड्रायफ्रूट्स टाकल्यावर तर गाजराचा हलवा छान लागतो असंही नाही, पण छान दिसतो खातानाही, दाताखाली आल्यावरती छान लागतो असं, म्हणून मी टाकते. बघा आता साखर ड्रायफ्रूट्स ते एकदम पाणी सुटतं साखर टाकल्यानंतर ना, मग ते ड्रायफ्रूट्सही त्यात शिजले जातात आणि खूप छान असा शिजून निघतो हलवा. आणि आपले ड्रायफ्रूट्स पण गाजर जे आपण खिसून घेतलं होतं ते खूप छान होतो आणि खूप छान लागतो, नक्की करून बघा. आता एक चमचाभर मी विलायची पावडर टाकते. विलायची पावडर शेवट टाकते कारण खाताना त्याचा छान असा वास आला पाहिजे म्हणून मी शेवट टाकले वेलची पूड, एक चमचाभर वेलची पूड टाकते. वेलची पूड टाकल्यानंतर खूप छान असं परतून घ्यायचं. खूप छान हलवा होतो, खूप छान लागतो. छोटी मुलंही खूप आवडीने खातात. टिफिनलाही छोट्या मुलांना देऊ शकतो आपण टिफिनमध्ये स्वीट म्हणून. खूप छान होतो गाजराचा हलवा, नक्की करून बघा. आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असे शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा माझे. आणि खूप छान वाटतं तुम्ही असे व्हिडिओ बघता शेवटपर्यंत, लाईक शेअर सबस्क्राईब करता, त्यासाठी खूप खूप thank you.